नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण या ठिकाणी अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले चौदाशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी अवकालेले एकशे छप्पन क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे छप्पन रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले चारशे बारा क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.